आम्ही जवळपास एक चार पाच गाड्या आलेल्या आहेत आमच्या इथून. जवळपास एक 50 एक माणूस आलेला आहे आमच्या गावातून असं. आणि आम्ही या ठिकाणी आलेलो आहेत आणि जे काय मनोजदादाच्या मागण्या असतात ते सरकारनं लवकरात लवकर पूर्ण कराव्या आणि जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत मुंबई काय सोडण्याचा विचार नाही आहे आमचा. आमच्याकडं पूर्णपणे अशा प्रकारचं राशन घेऊन आलेलो आहोत. एक महिनाभर पुरेल एवढं राशन आहे आमच्याकडं. जर बघायचं असेल तर बघू शकता, इथे आमच्या गाडीमध्ये सर्व काही आहे. तांदूळ आहेत, पोहे, आटापीठ व जे काय असं लागतंय ते सगळं अशा प्रकारचं सामान आलेलं आहे. आताच हे बाजूला बघा तुम्ही, आम्ही जे काय जेवणाची व्यवस्था केलेली आहे आणि आम्ही आमचं जेवण या ठिकाणी केलेलं आहे आणि आता आम्हाला आझाद मैदानाकडे जायचं आहे.
एक मराठा, एक मराठा, एक मराठा, मनोज दादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
लाख मराठा, लाख मराठा, लाख मराठा. हम तुम्हारे साथ है.
मनोज दादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ है.
राज्यकर्ते झाले बहिरे,
आमची मागणी सगळे सोयरे.
अरे राज्यकर्ते झाले बहिरे,
आमची मागणी सगळे सोयरे.
एक मराठा, एक मराठा,
लाख मराठा, लाख मराठा.
रोडवर बनवून खिचडी खायची आहे. एवढं काही असून यांना आरक्षणाची गरज नसताना सुद्धा आज हे आंदोलनात लढ्यात लढत आहेत आणि हे तरुण आहेत जे
उभ्यानच खाऊ माता, आरक्षणच घेऊ.
एक मराठा, एक मराठा.
लाख मराठा, तरुणांना लाजवेल असं व्यक्तिमत्व बाबा हे रोडवर उतरून रोडवर जेवण करत आहेत स्वतःच बनवून. पण आज जे मराठा तरुण आहेत, जे काही घरी बसले आहेत, त्यांनी सुद्धा आपल्या रक्तात मराठ्यांचं रक्त जागा होऊ द्या आणि रोडवर पडा, या बाबांचा आदर्श घ्या. एक मराठा,
लाख मराठा. जे अजून घरी बसलेले आहेत त्यांच्यासाठी काय सांगतात? अजून आले नाहीत, येणार आहेत, पण यायची इच्छा आहे, या म्हणून तर सांगा फक्त आदेश. जे बाकी आहेत ते, जे बाकी आहेत.